नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर श्री स्वामी समर्थ स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा, आज ना तुम्हाला मी बाहीला जर कापड कमी पडत असेल तर जोड देऊन बाही कशी तयार करायची तर ते या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर करणार आहे. तर बघा, दोन्ही साईडला आपल्याला इथं कापड कमी पडतंय. तर ही अस्तरची बाही आहे जे की मी तुम्हाला दाखवत आहे. तर त्यासाठी मी ब्लाऊज पीसचं आणि अस्तरच्या बाहीचं दोन्हीचंही कटिंग करून घेतलेलं आहे. आणि आता दोन्ही पण कापड कमी पडतात, म्हणजे अस्तरचं सुद्धा कापड कमीच पडते आणि ब्लाऊज पीसचं सुद्धा कापड कमीच पडते. तर चला तर मग या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवते बाही कशी जोडायची. तर त्या अगोदर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर दोन बाहींचं कटिंग मी इथं करून घेतलेलं आहे. तुम्हाला एक बाही मी स्टिच करून दाखवणार आहे, त्याप्रमाणेच दुसरी बाही तुम्ही स्टिच करून घ्यायची आहे. तर अस्तरचं पण कटिंग इथं मी ज्या त्या साईडवरती ठेवून देते आणि एक बाही मी बाजूला ठेवून देते आणि एक बाही आपण आता इथं स्टिच करून घेणार आहोत. तर पहिल्यांदा आपण अस्तरला जोड देऊन घेऊयात आणि नंतर मग आपण ब्लाऊज पीसला सुद्धा जोड द्यायचे आहेत. तर मोठ्या मापाचा हा ब्लाऊज आहे आणि उंचीसुद्धा याची भरपूर आहे, बारा तयार बारा उंची आहे आणि रुंदी पण म्हणजे बेचाळीस साईजचा हा ब्लाऊज आहे. तर हे दोन कपड्याचे तुकडे मी घेतले. इक्वल नसतील तर कात्रीने कट देऊन बरोबर करून घ्यायचं सरळ आणि हे इथं जोडायचं. तर अस्तरला खालच्या साईडला कापड कमी पडत नाही, फक्त वरच्या साईडला कमी पडते, म्हणून मी वरून पट्टी जोडायला चालू केलं आणि ओपन करून इथं दाबटीपसुद्धा देऊन घेते. दाबटीप देणं खूप महत्त्वाचं आहे, यामुळे बाही जे आहे ते फिनिशिंगमध्ये बसते. तर या साईडला सुद्धा आपण कापड कमीच पडते म्हणून इकडंसुद्धा पट्टी जोडून घ्यायची आहे आणि दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर हे झालं अस्तरच्या बाहीचं. आणि अस्तरच्या बाहीनंतर आपण मेन ब्लाऊज पीसची जी बाही आहे त्यालासुद्धा जोड देऊन घ्यायची आहे. तर त्यालासुद्धा कापड आपलं कमीच पडते. तर गळा कट केल्यानंतर मध्ये जो भाग राहतो तर तोच मी इथं वापरलेला आहे. मध्ये जी पट्टी निघते ना गळा कट केल्यानंतर पाठीमागचा ती, तर या साईडला इथं आपण ही जोडून घेऊया. पहिल्यांदा ही अशी जोडून घेऊया आणि त्याच्यानंतर दाबटीप देऊयात. त्याच्यानंतर दुसऱ्या साईडला सुद्धा सेम त्याच पद्धतीनं करायचं. दाबटीप खूप महत्त्वाची आहे आणि अशी दाबटीप देताना आपली म्हणजे टीप जी आहे ती लहान असावी, मोठी नसावी. लहान असली की मग ती झाकून जातं, आपण जोड दिलेला आहे ते कळून येत नाही, म्हणून लहान असावी. तर या साईडला सुद्धा आपल्याला कापड कमीच पडते म्हणून या साईडला सुद्धा पट्टी जी आहे ती जोडून घ्यायची आहे.
तर आणि इथंसुद्धा दाबटीप देऊन घ्यायची आहे बघा. तर आपण अस्तरला आणि ब्लाऊज पीसच्या बाहीला दोन्हीलाही कापड जोडून घेतलेलं आहे. तर आता काय करायचं, पेपर कटिंग जे आहे ना ते घ्यायचं आणि आपल्याला अस्तरची जेवढी बाही पाहिजे म्हणजे ज्यादा एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कटिंग करून टाकायचं आहे. तर इथं आता हे पेपर कटिंग मी घेतलेलं आहे बाहीचं आणि बघा हे आणि एक्स्ट्राचं जे कापड आहे ना ते कटिंग करून टाकायचं आहे. तर दोन्ही साईडला थोडं थोडं कापड आपलं एक्स्ट्रा राहिलेलं आहे, तर ते मी इथं कटिंग करून घेते. म्हणजे आपली अस्तरची जी बाही आहे ती तयार होईल. आणि आता आपण बाही स्टिच करायला घेऊयात. कुठे काही कमी जादा असेल तर ते कट देऊन इक्वल करून घ्यायचं आहे. बघा दोन्ही साईडला आपण जोड देऊन घेतले. तर आता ही मेन ब्लाऊज पीसची जी बाही आहे ती याच्यावरती ठेवायची. बरं, आणि आता इथं मेन ब्लाऊज पीसची जी बाही आहे ना त्याची सरळ बाजू आहे आणि त्याच्यावरती मी इथं अस्तरची बाही ठेवलेली आहे. आणि आपल्या टिपा ज्या आहेत जोड दिलेल्या त्या पण बघा वरती दिसत आहेत तुम्हाला, तर त्या वरच्याच साईडला घ्यायच्या. म्हणजे नंतर आपण फोल्ड ओपन करून फोल्ड करतो आणि दाबटीप देतो त्यावेळेस त्या टिपा आतमध्ये जातात, म्हणजे अस्तरची बाहीसुद्धा फिनिशिंगमध्ये दिसते. तर खालच्या साईडला आपण बाही जोडून घ्यायच्या आहेत आणि एक्स्ट्रा कापड असेल तर ते कटिंग करायचं आहे. आणि आता ही बाही ओपन करायची आणि या पद्धतीने फोल्ड करायची, खालच्या साईडला दाबटीप द्यायची बघा, आणि दाबटीप अशी द्यायची, व्यवस्थित द्यायची, कुठे चून वगैरे पडते का ते लक्षात घ्यायचं आणि व्यवस्थित थोड्या थोड्या अंतरावरती टीप मारत जायचं आणि पूर्ण दाबटीप मारून घ्यायची खालच्या साईडनं. आणि आता पूर्ण बाहीच्या कडेने आपल्याला टीप मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कटिंग करायचं आहे. तर मस्त अशी आपली बाही तयार होते. जोड म्हणजे जोड दिला हे लक्षात सुद्धा येत नाही बाही जोड म्हणजे आपण ब्लाऊजला जोडल्यानंतर. तर पूर्ण बाहीला अशी टीप मारायची आहे आणि एक्स्ट्राचं कापड इथे सुद्धा कटिंग करून टाकायचं आहे.
तर इथं आपली छान अशी बाही तयार होईल. तर बघा, तुम्हाला मी उपयोग उपयोगी पडेल असा व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेला आहे. आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. मध्ये सुद्धा इथं कट देऊन घेतला बघा मी मध्यावरती आणि इथं आपली बाही तयार झाली. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.